नमस्कार शेतकरी बहिणींनो, तर शेतकरी बहिणींनो, या लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळणार या दिवशी. तर शेतकरी मित्रांनो, तारीख झालेली आहे फिक्स. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक खूपच गोड आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे एकदम देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणूनच तुम्हाला पंधराशे रुपये ऐवजी थेट तीन हजार रुपये मिळणार मिळणार आहेत. हे पैसे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ही रक्कम रक्षाबंधनच्या आधीच रक्ष रक्षाबंधनच्या दिवशीच मिळणार असल्यामुळे ही बहिणींना एक खास भेट वाटेल. तर आता लाडक्या बहिणींसाठी योजना ही खास महिलांसाठी बनवलेली आहे. योजना योजनेचा उद्देश असा आहे की महिलांना थोडी आर्थिक मदत मिळावी आणि त्या स्वावलंबी बनाव्यात. प्रत्येक पात्र महिले महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. तर आता शेतकरी बहिणींनो, पण यावेळी सरकारने दोन महिन्याचा हप्ता एकत्र दिला आहे. या योजनेतून लाखो महिलांना फायदा झाला आहे. ह्या पैशांचा उद्योग उपयोग महिला घर खर्चासाठी, महिला मुलांच्या शाळेच्या खर्चा गरजासाठी किंवा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरू करू शकतात. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि घरात आर्थिक आधार मिळतो. ही योजना खूप सोपी आहे. जर तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असेल आणि तुम्ही योजनेला पात्र असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही आधीच अर्ज केला असेल तर खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे एका एकदा नक्की तपासा. तर आता लाडक्या बहिणींनो, नवीन अर्जदार महिलांनी जवळच्या सरकारी कार्यालयात जाऊ जाऊन किंवा ऑनलाईन अर्ज करावा. सरकार या योजनेला आणखीन मोठं करायचा विचार करत आहे. म्हणून म्हणजे जास्तीत जास्त महिलांना याचा फायदा होईल. ही योजना केवळ पैसा देण्यासाठी नाही तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, म्हणूनच लाडक्या बहिणींना बहिणींनो, नऊ ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत, तेव्हा तयार राहा. हे रक्षाबंधन फक्त प्रेमाचं नाही तर आर्थिक स्वातंत्र्याचंही असेल. सरकार तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, नऊ तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.